निलेश लंके यांनी एक व्हिडिओ ट्विट करत नगरच्या रूम मध्ये ठेवण्यात आलेल्या ईव्हीएम मशीनच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला दक्षिण नगरमध्ये अनोळखी व्यक्ती पोहोचू कशी शकते त्रिस्तरीय व्यक्तीला का रोखू शकली नाही असा सवाल उपस्थित करत कुंपणच आता शेत खात असल्याचा आरोप लंकेंनी केलाय नगर दक्षिण मतदारसंघाच्या ईव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा भेदून एका व्यक्तीने प्रवेश करत चक्कर शटरपर्यंत पर्यंत जात मध्ये बिघाड करण्याचा प्रयत्न केला असा आरोप लंकेनी केला यापूर्वीही बारामती लोकसभा मतदारसंघाच्या ईव्हीएम जिथं ठेवल्या आहेत तिथले सीसीटीव्ही बंद असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा उमेदवार सुप्रिया सुळे यांचे निवडणूक प्रतिनिधी लक्ष्मीकांत खांबी यांनी केला होता आठ अजून बावीस मिनटं म्हणजे आठ सव्वा आठच्या दरम्यान एक अज्ञात व्यक्ती त्या गेटच्या हात आला ज्या ठिकाणी पोलिसाचा पार आहे सी आर पी एफचा पार आहे आर्मीचा पार आहे त्या ठिकाणी येऊन ज्या बाजूला मेन गेट आहे त्या बाजूला एक डिव्हाइस ठेवलेली आहे आणि त्या ठिकाणी मोबाईल काढून काही छेडछाड करण्याचं आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी माझ्याशी संपर्क केला के आणि मी सुद्धा रात्री कलेक्टरशी बोललो तर कलेक्टरलासुद्धा त्या बाबतीत काही पूर्णता माहिती नव्हती